Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालक MBBS तसेच BDS CAP round 3च्या selection लिस्टची आतुरतेने वाट पाहत आहेत. CET सेलमार्फत जस्ट नोटीस नंबर 21 आपल्याला मिळाली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील जो MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 3 आहे तो रिशेड्यूल करण्यात आलेला आहे. म्हणजेच आज जो काही कॅप राऊंड 3चा निकाल लागणार होता तो निकाल काही दिवसानंतर जाहीर केला जाईल. या ठिकाणी आपण ही नोटीस पाहू शकतो. यामध्ये जो काही ऑल इंडिया म्हणजेच MCCचा कॅप राऊंड 3 आहे व स्टेट काउन्सिलिंगचा कॅप राऊंड 3 आहे, हे दोन्ही राऊंड काही दिवसासाठी पुढे ढकलण्यात आलेले आहेत व या राऊंडचा जो काही पुढील शेड्यूल आहे तो लवकरच विद्यार्थ्यांसोबत शेअर केला जाईल. अद्याप हा शेड्यूल डिक्लेअर करण्यात आलेला नाही. तरी ज्याही विद्यार्थ्यांनी MBBS व BDS state कोटामध्ये भाग घेतलेला होता, चॉईस फिल केलेलं होतं व आज जे काही निकाल जाहीर होणार होते त्याची विद्यार्थी व पालक वाट पाहत होते, या विद्यार्थ्यांनी या गोष्टीची नोंद घ्या की कॅप राऊंड 3चे निकाल डिले झालेले आहेत व याचा नवीन शेड्यूल लवकरच जाहीर केला जाईल. हा जो काही राऊंड आता डिले झालेला आहे यामुळे महाराष्ट्रामध्ये BMS, BHMS तसेच फिजिओथेरपीचे जे काही कॅप राऊंड 3 आहेत ते राऊंड देखील थोडेफार डिले होऊ शकतात. या संदर्भाने व जे काही ऑफिशियल शेड्यूल आहे त्या संदर्भात अपडेट मिळाल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत तसेच फ्री व्हॉट्सॲप ग्रुपवर अपडेट करेल. त्यामुळे बालाजी एज्युकेअरसोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.